नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशा गुढीपाडवा स्पेशल साखरगाठी घरच्या घरी कशा बनवायच्या याची रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी 5 मिनिटात तुम्ही ह्या साखरगाठी बनवू शकता. बाहेरून विकत आणण्याची गरजही पडत नाही. तसेच घरी केल्याचा आनंदही खूप वेगळाच असतो आणि आपण लहान मुलांनाही ज्या वस्तू बाहेर मिळतात त्या आपण घरी बनवून दाखवू शकतो, जेणेकरून मुलांनाही माहिती होतात की कुठलीही गोष्ट ही अवघड नसते. चला तर मग आपण सुरुवात करूया. या ठिकाणी एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर ही आपल्याला एका पातेल्यात घालून घ्यायची आहे. त्यानंतर पाणी बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला या ठिकाणी जास्त वापरायचं नाही. त्यानंतर आपण हे पाक करण्यासाठी ठेवून देणार आहोत. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने साखर ही हलवत राहायची आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात आपली साखर ही मेल्ट होते. साखर मेल्ट होते तोपर्यंत आपण अप्पेपात्र घेतलेला आहे. अप्पेपात्राला आपल्याला तेल किंवा तूप अगदी थोडंसं लावून घ्यायचं आहे. नाही लावलं तरीही चालतं. अगदी अलगदपणे आपल्या साखरगाठी ह्या निघून येतात. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पक्का असा धागा घ्यायचा आहे आणि तो ह्या अप्पेपात्रात ठेवून घ्यायचा आहे. अप्पेपात्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक आकाराच्या वाट्याही घेऊ शकता आणि वाट्यांमध्ये अशा प्रकारे धागा ठेवून घेऊ शकता. त्यामध्येही साखरगाठी ह्या खूप छान तयार होतात. जरुरी नाही की अप्पेपात्रच आपल्याला लागेल. अशा प्रकारे धागा हा मी ठेवून घेतलेला आहे. आपली साखरही मेल्ट झालेली आहे. अगदी 2-3 मिनिटात आपला पाक हा तयार होतो. पाक हा कसा ओळखायचा हे तुम्हाला मी सांगणार आहेत. पाक हा आपल्याला कंटिन्यू हलवतच राहायचा आहे. जर तुमच्या साखरेच्या पाकावर जर काळ्या रंगाचा थर आला तर तो तुम्ही चमच्याच्या साहाय्याने काढून टाका, जेणेकरून तुमच्या साखरगाठी ह्या अगदी पांढऱ्या शुभ्र तयार होतील. घट्टसर पाक आपल्याला बनवायचा आहे. जवळजवळ एक तारी पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पाक हा झाला का नाही हा कसा ओळखायचा हे मी तुम्हाला सांगणार आहेत. एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये आपल्याला हा पाक घालून घ्यायचा आहे आणि जर तो खाली ओघळून आला तर समजायचं आपला पाक हा अजून झालेला नाही. बघा, तो पटकन दिशी खाली आलेला आहे, म्हणजेच आपला पाक अजून झालेला नाही.
दुसरी ट्रिकही मी तुम्हाला सांगत आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हा पाक घालून पाहायचा आहे. जर पाकाची गोळी झाली तर समजायचं आपला पाक हा अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. बघा किती घट्टसर अशी गोळी झालेली आहे, अगदी ताटाला चिटकून बसलेली आहे. म्हणजेच आपला पाक हा व्यवस्थित असा तयार झालेला आहे. अशा स्टेजला तुम्ही गॅस हा बंद करून द्या आणि तुमचा पाक हा अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. बघा कशी छान गोळी बनलेली आहे. गॅस मी बंद करून दिलेला आहे. आपला पाकही परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता आपण हा पाक अप्पेपात्रात ओतून घेणार आहोत. काही साखरगाठी मी रंगाच्या करत आहे, त्यासाठी मी ऑरेंज कलर घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी थोडासा पाक हा घालून घेत आहे. सफेद आणि ऑरेंज कलरच्या साखरगाठी मी बनवत आहे. पाक हा आपल्याला पटकन असा मिक्स करायचा आहे, नाहीतर पाक हा पटपट असा अगदी 2 मिनिटात घट्टसर होऊन जातो. त्यामुळे ही प्रोसिजर तुम्हाला अगदी फास्ट करायची आहे. हा पाक मी अप्पेपात्रात ओतून घेत आहे. ही प्रोसिजर करताना तुम्हाला अगदी फास्ट करायची आहे, नाहीतर तुमची पाक हा पातेल्यामध्येच घट्ट होऊन जाईल. त्यामुळे ही प्रोसिजर करताना तुम्ही टाईम लावू नका. अगदी 2 ते 3 मिनिटात आपल्या घरच्या घरी छान अशा साखरगाठी तयार होतात. लहान मुलंही ह्या गोष्टी बघून खुश होतात. ऑरेंज रंगाचा मी पाक घालून घेत आहे. बघा, एक वाटी साखरेपासून मस्त असे आपला साखरगाठी घरच्या घरी तयार झाल्या. ह्याच जर तुम्ही बाजारात विकत घ्यायला गेल्या तर 30 ते 40 रुपयाला मिळतात. तेच तुम्ही अगदी कमी पैशात आणि कमी वेळेत तुम्ही घरच्या घरी छान अशा साखरगाठी बनवू शकता. 5 मिनिटांनंतर बघा आपल्या साखरगाठी ह्या तयार झालेल्या आहेत. साखरगाठी काढण्याची क्लिप माझ्याकडून कट झालेली आहे, पण अगदी अलगदपणे आपल्या साखरगाठी ह्या निघल्या जातात. जर तुमच्या चिपकल्यास तर तुम्ही गॅसवर अगदी 2 मिनिटं अप्पेपात्र ठेवा आणि बघा लगेच त्या बाहेर निघून येतात. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही यावेळेस गुढीपाडव्याला बनवून बघा साखरगाठी. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.